शनी अमावस्येला करा हे उपाय, शनिकृपेने दूर होतील दुःख. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षात अमावस्या आहे. शनिवारी अमावस्या येत असल्याने या अमावस्येला शनी अमावस्या देखील म्हणतात. या दिवशी स्नान दान करण्याबरोबरच शनिदेवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. जर तुमच्या कुंडलीत शनीची साडेसाती, शनीची महादशा किंवा शनिदोष असेल तर या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा करण्याबरोबरच तुम्ही काही विशेष उपाय करू शकता. कधी आहे शनि अमावस्या जाणून घ्या. 22 ऑगस्टपासून सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी शनि अमावस्या सुरू होईल आणि 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी ती संपेल. त्यामुळे तिथीनुसार शनि अमावस्या शनिवारी 23 ऑगस्टला असणार आहे. शनि अमावस्येला कोणती कृती फायदेशीर? शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची योग्य पद्धतीने पूजा करा. त्यासोबतच ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करणे खूप फायदेशीर ठरू शकते. तसे केल्याने साडेसाती आणि ढय्यात येणाऱ्या नकारात्मक गोष्टीचा परिणाम कमी होऊ शकतो. त्याबरोबरच मानसिक ताणतणावापासून सुटका होऊन आत्मविश्वास आणि संयम वाढू शकतो. शनी अमावस्येला व्रत ठेवा. यावर्षी शनी अमावस्या नेमकी शनिवारी येत आहे. अशा परिस्थितीत या दिवशी व्रत करणे शनिदेवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तुम्ही या दिवशी फळ खाऊन व्रत ठेवू शकता. असे केल्याने तुम्हाला पुण्य मिळते आणि कुंडलीतील शनिदोष दूर होतात असे मानले जाते. काळे तीळ अर्पण करा. काळे तीळ शनिदेवाशी संबंधित आहेत, म्हणून शनी अमावस्येच्या दिवशी काळे तीळ घेऊन शनी मंदिरात अर्पण करा. त्याशिवाय मोहरीच्या तेलात काळे तीळ घालून ते शनिदेवाला अर्पण करणे फायदेशीर ठरू शकते. दानधर्म करा. शनी अमावस्येच्या दिवशी दान करणे खूप फायदेशीर आहे. या दिवशी शनिदेवाशी संबंधित काळे कपडे, ब्लँकेट, काळी उडीद डाळ, काळे तीळ, लोखंडी भांडी, मोहरीचे तेल इत्यादी वस्तू दान करणे फायदेशीर ठरू शकते. पिंपळाच्या झाडाची पूजा करा. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी पिंपळाचे झाड खूप पवित्र मानले जाते. शनी अमावस्येला किंवा शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदोषाचा प्रभाव कमी होतो.